नावं जास्त पाहिजे.
नावं जास्त पाहिजे नाही तर टिकली सारखी आणाल तर नाही जमणार. या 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 या, असंच असंच या. असू दे असू दे. तिकडे बैलगाडी सुसाट आहेत बाबा, इकडे आपलाही कार्यक्रम सुसाट आहेत, काही टेन्शन घेऊ नका. चला, रायगड आणि ठाणे, ठाणे वर्सेस रायगड असा सामना आहे. रायगडच्या इकडे ह्या बाजूला राहायचं महिलांनी आणि इकडे तुम्ही राहायचंय. या.
महाराष्ट्राची लाडकी जोडी या मैदानामध्ये आणि सगळ्यांचं लक्ष वेधून घेते.
सर्वच एकदम मोठं असं रायगड असेल तर या बाजूला, ठाणे असेल तर या बाजूला. चला बस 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 बस, तुम्ही तर जत्रा झाली इकडे.
तर चला आपण लगेच सन्मान करूया आपल्या व्यासपीठावर. नुकताच ज्यांचं आगमन झालं आमचे या चेतन सर, आपण समोर यायचं.
या, किती नवऱ्यावर प्रेम आहे बघा सगळ्यांचा, सर्वांचं ही फॅशनच आहे.
आपल्या शुभ हस्ते आपल्याला सन्मान कव्हर करायचे आहेत. बालाशेठ कांबळे यांचा आपण सन्मान करू.
बस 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 बाबा, खुर्च्यांमध्ये बसायला पाहिजे कोणतरी तिकडे.
सन्माननीय बालाशेठ कांबळे यांचा आपण सन्मान करतो. कॅमेरामॅन आपण कव्हर करायचंय. स्टेजचे कॅमेरामॅन
पण खरोखर मोठं असेल नाव तरच त्यालाच बक्षीस मिळेल, एकच मिळेल. तर नाव तपासणे या
सन्माननीय बालाशेठ कांबळे यांचा आपण सन्मान करतो. आपलं हार्दिक स्वागत.
वंदना असले त्यांची काही हिंमत नाही वाटत. मीनाक्षी वाहिनी या तर बघा या टॅटो सर्वात नवर
चला परीक्षकांना विनंती असेल आता चेक करा.
आपल्या परीक्षक ताई या, तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही थांबायचं नाही. हा, यांना सगळ्यांना नाचायला लावू आपण.